नमस्कार, KhadyaMarathi या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनविणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने लिंबाचे लोणचे. याकरिता मी 11 लिंबू घेतलेले आहे. लिंबाला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यानंतर कोमट पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून लिंबांना यामध्ये 1 तास राहू देते आहे. यामुळे लिंबाची साल थोडी सॉफ्ट होते. 1 तासानंतर आपण लिंबांना स्वच्छ कापडाने पुसून घेऊया. लिंबू आपण पातळ सालाचे घ्यायचे आणि पिवळसर घ्यायचे. यानंतर लिंबाच्या मी 8 फोडी करून घेते आहे. यातल्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या. बिया राहिल्या की कडवट होते लिंबाचं लोणचं, यामुळे आपण पूर्ण बिया काढून घेऊया. या लिंबाच्या फोडी आपण कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेऊया. या ठिकाणी मी पूर्ण फोडी करून घेतलेल्या आहे आणि बिया वेगळ्या काढलेल्या आहे. यानंतर 1 चमचा तिखट घेते आहे. 1 छोटा चमचा हळद आणि 1 चमचा जिरेपूड घेते आहे. हे सगळं आपण लिंबांमध्ये टाकून घेऊया. यानंतर थोडा हिंग घेतलेला आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. यामध्ये साखर टाकते आहे. जवळपास हे 400 ग्राम एवढे लिंबू आहे. याकरिता मी 250 ग्राम एवढी साखर टाकते आहे. यानंतर याला छान आपण मिक्स करून घेऊया. यानंतर यावर झाकण ठेवूया आणि कुकरमध्ये 10 सीट्या काढून घेऊया. या ठिकाणी कुकरच्या 10 सीट्या मी काढून घेतलेल्या आहे. बघू शकता लिंबाचे साल पूर्ण सॉफ्ट झालेले आहे. यानंतर आपण लिंबाच्या फोडी वेगळ्या काढून घेऊया.
लिंबाचं पाणी आपण एका पातेल्यामध्ये टाकून थोडं घट्ट होतपर्यंत होऊ देऊया. या ठिकाणी तुम्ही साखर, तिखट, मीठ कमी वाटत असेल तर टाकू शकता. या ठिकाणी 10 मिनिटं झालेली आहे, बघू शकता पाणी थोडं घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करून यामध्ये आपण लिंबाच्या फोडी टाकून घेऊया. या ठिकाणी आपलं लिंबाचं लोणचं तयार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि वर्षभर टिकतील असं हे लोणचं खायला पण खूप छान वाटते. एकदा नक्की बनवून बघा. हे लोणचं आपण काचेच्या ड्राय क्लीन बरणीमध्ये भरून ठेवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.